श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीबद्दल. तर महाशिवरात्री येणाऱ्या आठ मार्चला आलेली आहे. तर महाशिवरात्री कधी आहे, त्याची योग्य तारीख कोणती, मुहूर्त व त्यासाठी उपाय आज आपण पाहणार आहोत. शिवरात्री ही देशभरात अत्यंत थाटामाटात साजरी केली जाते. यंदाची महाशिवरात्र अतिशय खास आहे. या दिवशी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी दुहेरी योग जुळून आलेला आहे. महाशिवरात्रीशिवाय त्या दिवशी प्रदोषी व्रताचा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. यासाठी यंदा महाशिवरात्रीला तब्बल तीनशे वर्ष वर्षानंतर अनेक अद्भुत योग जुळून आले आहेत. यंदा चार शुभ संयोग जुळून आलेला असून या भगवान भोलेनाथाची पूजा करणे शुभ मानलेले आहे. हा भोलेनाथाचा सण नेमका कधी आहे तर तो आपण जाणून घेणार आहोत. फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा सण साजरा करण्यात येतो. यंदा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी होणार असून दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरापर्यंत असणार आहे. तिथीनुसार आठ मार्च दोन हजार चोवीसला साजरी करण्यात येणार आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीची पूजा कशा प्रकारे करा करायची तर महाशिवरात्रीला सकाळी स्नान करून नवीन कपडे परिधान करा. नंतर पूजेच्या ताटात दूध, बेलपत्र, धतुरा, पाणी, रुद्राक्षा, अक्षत आणि फूल ठेवा. पाण्याचे भांडे आणि पूजेचे ताट शुद्ध लाल कपड्याने झाकून ठेवा. आता शिवलिंगाची पूजा करून भगवान शंकराचे ध्यान नक्की करा. दक्षिण दिशेला बसून शिवलिंगाची पूजा करा. सगळ्यात आधी भगवान शंकराला दूध अर्पण करा. त्यानंतर शिवलिंगाला जल अर्पण करा. आता शिवलिंगासमोर अक्षदा, रुद्राक्ष अर्पण करा. त्रिपुंड टिळक लावा. त्रिपुंड टिळक लावल्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. यानंतर शिवलिंगाला फुलं अर्पण करा आणि भगवान शिवाच्या मंत्राचा जप करा. भगवान शिवाच्या मंत्राचा जप केल्यानंतर शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घाला आणि भगवान शंकराची आरती करा. आणि शिवलिंगाची पूजा पूर्व, उत्तर आणि पश्चिम दिशेला करणे अशुभ मानलेले आहे. आणि भगवान शिवाच्या मूर्तीची पूर्ण प्रदक्षिणा घालू नये तर अर्धी प्रदक्षिणाच घालावी. भगवान शिवाची पूजा करण्यापूर्वी माता पार्वतीची पूजा नक्की करा. माता पार्वतीच्या पूजेशिवाय भगवान शिवाची पूजा संपन्नच होत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी हे पाच उपाय करा. भगवान शिवला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी विविध प्रकारची पूजा केली जाते. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बेलाची पत्रे महादेवावर दूध अर्पण केले जाते. अशा प्रकारे पूजा आपण महाशिवरात्री दिवशी करत असतो.
परंतु यंदाच्या महाशिवरात्रीला जर तुमच्या व्यापारामध्ये बरकत होत नसेल, घरामध्ये सुख शांती नांदत नसेल, तर अशा विविध प्रकाराच्या संकटांवर मात करण्यासाठी काही उपायही सांगितलेले आहेत. ज्यांचा व्यापार आणि व्यवसायामध्ये अडथ अडथळे येतात त्यांनी हा उपाय करा. एक, धतुराचं फूल घ्यायचं. हळदीचे पाणी करून त्यामध्ये धतुऱ्याचे फूल बुडवणे. हळदीमध्ये बुडवलेले धतुराचे फूल रात्री बारा वाजलेल्या वाजल्यानंतर महादेवाला समर्पित करायचं. पाच ते दहा मिनिटे झाल्यानंतर ते फूल उचलून घ्यावे. फूल उचलल्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यू बोलून एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं. लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधलेले हे फूल ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय असेल त्या ठिकाणी नेऊन ठेवायचे. ज्यांचा व्यवसाय पूर्णपणे स्थगित झालेला आहे त्यांनी महाशिवरात्री दिवशी हा उपाय नक्की करून बघा. हा उपाय केल्याने तुमचा व्यवसायामध्ये उपाय केल्याने व्यवसायामध्ये अडथळे पूर्णपणे कमी होतील. दुसरा उपाय, जुना आजार बरा होत नसेल तर करा हा उपाय. तर सात धतुऱ्यांचे फुलं घ्या. प्रत्येक महिन्यामध्ये एक शिवरात्री येते. वर्षभरामधल्या कोणत्याही शिवरात्रीच्या दिवशी एक धतुऱ्याचं फूल घ्या. त्या धतुऱ्याच्या फुलाला नाडा लपेटून घ्यायचा आहे. चंद्रमौली देवाचे नामस्मरण करून हा नाडा लपटून घ्यायचा. उरलेल्या सहा धतुऱ्यांच्या फुलांमध्ये हळदी लावून घ्यायचे. त्या धतुराच्या फुलाला नाडा लपेटून ठेवला आहे त्या फुलाला शिवलिंगा शिवलिंगावर अर्पण करायचं. आता धतुऱ्याचे हळदी लावलेले संपूर्ण पाच फुलं घेऊन महादेवाची जलधारा असते त्या ठिकाणी ठेवायचे. उरलेले धतुरांचं हळदी लावलेलं एक फूल महादेवाच्या पिंडीवर जलधारा ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणापासून पाणी खाली पडत असते त्या ठिकाणी ठेवावे. जलधारा ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी ठेवलेलं फूल ते ते फूल पुन्हा उचलून घ्यायचे. उपाय केल्याने घरामधील जो कोणी आजारी व्यक्ती असेल ना त्याचे आजारपण पूर्णपणे कमी होते. तिसरा उपाय आहे मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी. तर काळी तीळ आणि काळे मिरे हातावर घ्यायचे. काळी तिळाचे हातात सतत दाणे सात दाणे आणि काळे मिरीचे सात दाणे घ्यायचे. मनामध्ये आपली इच्छा बोलून मुठीमध्ये झालेले ते तीळ शिवलिंगांग शिवलिंगावर अर्पण करून घ्यायचे. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. जर हा उपाय तुम्हाला शिवरात्रीच्या दिवशी करायला जमला नाही तर तुम्ही महिन्यातून एकदा महाशिवरात्री शिवरात्री येते त्यावेळेस हा करून पाहायचा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जी तुमच्या मनामधील जी इच्छा अपूर्ण आहे ती पूर्ण होते.
चौथा उपाय आहे, ज्या घरामध्ये भांडण अधिक प्रमाणात होते त्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. तर गव्हाच्या सात लोंब्या घ्यायच्या. गव्हाच्या या सात लोंब्यात संपूर्ण घरात फिरवून आणायच्या. ह्या सात लोंब्या हातात घेऊन घराचं नाव बोलून गोत्र बोलायचं. आता ह्या लोंब्या महादेवाला समर्पित करून घ्यायच्या. हा उपाय केल्याने दोन भावांमधील भांडण, सासू सुनेमधील भांडण, घरामध्ये होत असलेले वाद नाहीसे होतील. जर एखाद्या पाचवा उपाय आहे, जर एखाद्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्यांनी हा उपाय करायचा. बोरं घ्यायची, सात बोरं घेऊन आजारी व्यक्तीच्या अंगावरून उतरून घ्यायची. ही सात बोरं महाशिवरात्रीच्या दिवशी दुपारी बारा वाजल्यावर शिवलिंगा शिवलिंगावर अर्पण करायची. यंदा या महाशिवरात्रीला हे उपाय केल्याने तुमच्या व्यवसायात अडथळे येत असतील, तुम्ही सतत आजारी पडत असाल, तुमच्या घरामध्ये भांडण होत असेल, हे सर्व पूर्णपणे कमी होईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.